देशी गाया पाहिजे त्या.
ती होय.
हो,
हा, ती ती.
नामांकित होते
हा
आपली देशी गाय.
हा, म्हणजे सगळ्याच करीत होतो, अजून नाव काढते ती.
हा आहे ना.
हा, हे काय शिरली ते आहे.
चुकी हे असलं सुद्धा बोलायचं नाही हा.
हा हा, आताचा काळ गेलाय पुढं.
आताचा काळ पुढे गेला, आपण फक्त बोलायचं काम करायचं
जा बोला.
आहे का?
होय, लय पुढचं आहे.
मग तुम्ही पुढचं आहे की.
हा
लक्ष आहे बरं का सगळीकडे, कुठं हालचाल झाली की लगेच लक्ष जातंय.
हा, काय नजर कुत्री आहे का तू?
कुठ हा
हा
सव्वाशे पोरं ब- तालमीत येत होते आणि आता
हा, आता कुत्री बी येणार.
तर मंदिरापर्यंत जात. आता गावात एक चक्कर मारून येऊया, गाव तरी बघू.
आता दोन दिवस झाले उघडले,
हा, दोनच दिवस झाले उघड.
दोन दिवस झाले उघडले.
ते मंदिर कुठलं?
ती वाघेश्वरी मंदिर, वाघेश्वरी.
वाघेश्वरी मंदिर.
हम्म हत्ती बघा केवढा मोठा आहे.
हत्ती आहे.
हो हत्ती आहे.
हा, तो हत्ती एकच आहे.
हा एकच आहे.
हे कुठलं मंदिर आहे?
हे संत गुंडूल बाबा
एवढं शहीद आहे का तुमच्या गावात?
शहीद नाही.
मग
हा शहीद आहेत आणि आपल्या श्रद्धा दिली तलवारी पुष्पवाली त्यांचा तुला तिथलंच आहे.
हा हा, हे शहीद कुठल्या गावचं आहे? विसापूरचा?
हो
बघू जवळ घ्या की. म्हणजे विसापूरचे चार जवान शहीद आहेत आणि चौघांचे फोटो आहेत.
हो हो हो
फक्त साल लिहायला पाहिजे होतं.
चाल राहील.
हा, मग चौघांच्या बी खाली असं साल का असतं ना, म्हणजे आम्हाला बरं पडलं असतं.
हो
ते पलीकडे एक मंदिर आहे हो.
ती पण आहे मंदिर.
कुठलं आहे?
ते विठ्ठल रुक्मिणी.
हा चल, इकडे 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 जाय.
माझी माझी सैनिक संघटना त्यांचं ऑफिस आहे.
ठीक आहे.
ही ग्रामपंचायत
किती आहे ते मग रिटायर किती आहे ते सैनिक इथं?
बरे जायची
गाव आहे मोठं. हे कुठलं मंदिर?
इकडे ग्राम ते हनुमानाचं मंदिर चाली जिम.
हे तालीम.
हा
हा, हे जुना श्रीमंत माणूस आहे. कोण आहे ह्यो?
ती ॲडव्होकेट होत्या.
ॲडव्होकेट होत्या.
हा
हे मस्जिद
मस्जिद. इथे एक वाडा आहे बघा असा.
तो कोणाचा वाडा हो?
ही मला पण नाही एवढं माहीत, जुना वाडा आहे.
हे एकदम सुरुवातीच्या म्हणजे नाही म्हटलं तर शंभर दीडशे वर्षापूर्वी श्रीमंत माणसं आहे.
सुरुवातीला हो, दगडी बांधकाम आहे सगळं. इथं पण बघा जुना वाडा.
हम्म, पडीक घर बी पडलेली घरे भरपूर आहेत.
हा पडली हो, जुनी मातीची. आता स्लॅब निघले.
मग हे डोंगराच्या पायथ्यालाच.
हो का. हा बुधावलेवाडी बोबडेवाडी इकडे जाणार रोड.
हा हा
हा रेवलकरवाडी, आवारवाडी, गाववाडी इकडे जाणारा रोड.
हा. आवारवाडीला मी तुमच्या गावातनं गेलो होतो.
ठीक आहे, इथून जातो इकडून.
हा, आवारवाडीची.
आणि बोबडेवाडी बुधावलेवाडी इकडे.
हा, गावातले लोक आहेत, बाहेर कोणीकडे आहेत जास्त? मुंबईला.
काय मुंबईला राहते ती, काय गावातच आहे ती.
हा, ते गावातच आहेत त्या.
हम्म.
आपले एक काम आहे बरं का तुमच्याकडं. आपल्याला आहे ना पशुखाद्याचं आपण बनवणार आहे ना, त्यासाठी आपल्याला सोयाबीन लागणार आहे.
हा चालेल.
तर आपण आठ आठ दिवसाला एक नाही गाडी घेऊन येत जाऊ, तेवढं सोयाबीन गोळा करून देत जाऊ.
हा चालतं चालतं.
हे वाडा का ते डोंगरावून आला?
हो हा वाडा. हा इकडून वरून सगळं पाणी येते इथं.
हा हा हा. मग आता
त्याच्यावरून पाणी जाते मोठा पाऊस असला की.
मग ह्या फरशी पुलावनं जात
हो, परती पुलावरून पाणी जाते. बघा इकडं वाहिलं पाणी. इकडं आवारवाडी, गाववाडी, रेवलकरवाडी.
डोंगराच्या पायथ्याला, आणि ह्या डोंगराच्या पलीकडे मग कोरेगाव.
हा डोंगराच्या पाय इकडं कोरेगाव त्या साईड.
हा, गाडी बंद करा. जवळ घ्या की, जवळ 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 घ्या, एकदम जवळ.
हा मामाच बाय.
हो.
लय व स सकाळचं पळापळी हे असं करू आहे.
हो, वागताय, तुमचं लक्ष आहे मग.
कोणचं गाव?
हा,
हा इथं बघितले. कोणचं गाव?
पळसगाव.
पळस गाव.
हो. वय किती हो?
हा नव्वद.
नव्वद आहे का?
हा
मग गार लागतंय म्हणून ते पोतं घेतलंय.
पोतगार बी आणि आपल्याला पळा येत आहे, चाला येत आहे, आपल्या पावसाळ्याचं भिजून
है ना, पण पाऊस आज नाही याचा
नाही आलं तर आपलं संरक्षण.
संरक्षण.
छत्री धरा येत नाही. तो आता चेहऱ्यावर ओळख.
चेहऱ्यानं ओळखलं, बघितलं का? नव्वद वय आहे, गाडीवर नुसतं गेलं तरी चेहऱ्यानं ओळखलं म्हणतात.
हा
हो.
हा.
मग चष्मा नवीन आहे काय?
काय नाही, बरेच दिवस झाले.
नव झाला, चांगलं दिसतंय की.
होय, दात तेवढे.
आज म्हातारं कोणाच्या मैतीला यायला चालत जातं तिथे.
दात पडलं काय?
हा, पडले.
दात पडलं, दाढ असते लगे.
काय नाही काय, एकदा कुरकुट यायच्या मोडलेल्या यात
मग म्हणजे जेवणाच आता
काला करायचं खाय.
काला करायचा.
एक सकाळची भाकरी, एक संध्याकाळ गॅस दिला आणि दुसरं काय इकडं खायचं बघायचं नाही.
हा नाही,
शरीराला बाधतंय.
शरीराला बाधतंय,
हा, बिघाड.
बिघाडतंय.
इथे एवढी आमच्या हे असतो आमुशालाही
हा.
जेवण असतं
कधी नाही, प्रसाद म्हणून सुद्धा नाही.
दुपारचं खायचंच नाही काय?
काय नाही काय
दोन टाइम.
दोन टाईम. पण का माझा पंधरा वर्षाला असा.
मग काम बंद केलं पंधरा वर्ष झालं.
हो,
मग लेकाने चांगलं सांभाळले की तुम्हाला.
कशा लिया घोड्याने काढलेलं होतं.
पंधरा वर्ष बसून सांभाळले ना, अजून कसलं?
नाही नाही, पोरी यायच्या बाबा पाच,
हा
त्या बघते जसं.
हा हा हा
आणि हे मोदीचं काय येतं चार सहा महिन्याने
हा.
जेवण.
व्यसन काय नाही
व्यसन पहिलं होतं, आता काय नाही, सोडून दिले.
आता? का म्हण नाही, सोडून दिला.
त्याने पहिला ताकद होता, कॅन घेऊन फिरत होतो पाच लिटरचं त्याला पिऊ
दारूच.
एक ग्लास.
हा
आता जे बाटल्या घेऊन फिरते ते म्हातारं कॅन घेऊन फिरत होत.
हा कॅन बस ब्याचच आहे कुणाला.
मग आता घरी जनावर किती आहे ते
जरा बिजार काय रे बाबा, लई वर्षाला सोडून दिले.
आहे ना?
हा हा, बायको दोघं आहे, बायकोला चाला येत नाही, काय नाही. यायला हा, त्या आता या दोन वर्षात ठरलेले एक देतो दोन भाकरी आणि काल
मग स्वयंपाक कोण करत? स्वयंपाक?
पण दोघाला किती लागणार बोल.
पळसगाव इकडे खाली आलं.
हो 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 हो
हा, आली त्या बा रस्त्याने खाली.
आला या.
हा, वाजर ते बघायला गेलो होती ह्याला.
हा,
काय या गावात जाऊ खातवळ नाही त्याच्याही खाली
खातवळला. हा,
बेंद्राला
बाहेर होता का शेती करत होता हो?
काय बाहेर देऊ मुंबईला गावात.
कोणीकडं? गावात शिवडीला.
हो, शिवडी. हा, हमाली.
काम काय? हमाली केली आहे.
हा, वाचायला वय.
येत नाही?
हा, काय तरी आहे, मार मिळायला कोण जातो शाळेत.
शाळा नाही झाली काय? आहे ना?
हा, हे रोळा राहणार.
मग जनावर काय पाळली की नाही नंतर?
पहिली पाळली होती, आता नाही.
काय काय होते?
पण गाया म्हशी होती, बैल होती, शेरडं होती, नामांकित एक दिवशी गाय होती.
बैल नामांकित होते
हा
आपली दिशी गाय.
हा
मग तिचं काय केलं मग?
काय नाही, देऊन टाकली अशी. काय करायचे आपल्याला होत.
अशीच दिली हा?
हा, आणि पोरं गोड्यानं काढली, बाया झाल्या का झाली चपली बाळ. हा, आता जगात चालले बरोबर मातीच्या तुला येते,
हो हो.
पण पोरी चांगली.
पोरी मग बापाला सांभाळते त्या.
हा, पैसा पाणी देते. ती म्हणते चला आमच्याकडं, ती म्हणते आमच्याकडं नाही, लोकांच्या गावात नाही सर, हे बी सांगतो.
हा. नाही नाही नाही, बरोबर.
हा, तुझ्या आईला किती दिवस आली ती का जगा आली, काय राहिलं आपलं इथंच मारायचं, इथं जगा.
हा हा. पारावच दिवस काढायचा,
हा, पाराच असती, कधीच नाही राहणार नाही कुठं नाही,
रानातही नाही जायचं.
चाललंच तो. मशान भूमी जायचं. हा, पाच सात वर्ष बंद केले तुमच्यासारखे, पण ह्याच्या मागाची मशानभूमी मायताला पहिलं सगळं करीत होतो, पण ते आता चिरडायला लागले आणि आजू झाले का इतकी वर्ष केले, आता याचं काय ते मशानभूमी बंद झालं, तिथलंच बागायला.
हा. कुठं जायचं बंद केलं? हा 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 हा. असं आहे मग, असं आहे.
हा,
तुम्ही काहीतरी जास्त केलं असेल काय?
लय म्हणजे सगळंच करीत होतो, अजून नाव काढते ते.
हा आहे ना.
हा,
मग बंद का केलं?
आपल्या चाललं होत काय दिसाय फरक, परत त्या बाकीच्या बा तुम्हासारख्या येऊ नका आता, आम्ही करतो सगळं.
हा असं आहे.
तुम्ही इतकी वर्ष केले का नाही?
मग तुम्हाला आराम दिला म्हणा.
हो, तर जात मग जीव राहतो. तिथं आलो बसायचं, तिथे फडकं पडलेलं असतं इसाव्याच्या भाताचं, हे जायला कोण गेलो येऊन तिथली लय ध्यानात येते.
हा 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 हा.
काय बाबा आता आपलं
पण तुमच्या जोडीचे कोण आहे का नाही आता?
कोण नाही.
एकटंच आहे.
हो,
मग सगळं गाव तुम्ही सांभाळताय म्हणा.
काय त्याला सांभाळायचं आपण नाही हो, कोणाला काय बोलाय,
कुणाला काय बोलायचं नाही.
काय करायचं आपलं आपल्याला भोगायचं.
हो. गावात गाया किती असतील?
गया बसताय त्या गावात, काय घ्यायचं त्या गावात
हो घ्यायचे एक आहे का?
आहे ते बाबा, त्या गुजरातच्या ह्याचे काय
गुजराच्या ऐकल्या.
इकडे होय. हा.
देशी गाया पाहिजे त्या.
ती शिवय हा तीशी तीशी वाडीला आला.
हो. असं काय?
हा ते बी एकटं करायला कोणाला आता उडी जे होईच आहे का नाही, तर तर त्याला मार्केट आलं.
हा हा.
त्याचं भाजी बी तिशे दोन गाया ना मार्केट अशा दिल्या,
मग
फक्त एकायचे.
इकायची नाही गाय का नाही इकायची नाही हो?
हा ते आहे गाय ही देव देवच आहे गाय.
गाय इकायची का नाही?
बघाय फोटो ह्यात त्याला किती देव आहे तिच्या पोटात.
हो.
महाराज हे कीर्तनात काय सांगतो
आपण आता इकते ती की गाया.
आता म्हणजे कापाय पाहिजे हे त्यातलं सगळा अनुभव आहे.
हा. हो.
काय त्याचा चव नाही. गायची महाराज सांगतो चाडी सुद्धा सांगू
हा.
तुमच्या आमच्याच गाई शिरली आहे, तुम्ही म्हणाले हे गाय शिरली आहे चुकी आहे.
चुकी हे असलं सुद्धा बोलायचं नाही. हा.
हा हा सगळं कुणाला बोलतात. आताचा काळ गेलाय पुढं,
आताचा काळ पुढे गेला.
आता कोणी कोणाला मानेल.
म- मानित नाही.
हा हा
हे फोन येते का?
पोरींचं करायचं येत जुळत नाही.
फक्त
पोरींच्या आलागाला बोलायचं.
सगळ्यांचं येते तर
हा नातवांचं
मग गायातच बा बांधलाय.
हे असं जमतं. काय करावं पडला म्हणजे विसरला.
हा
एक नातू बिला त्याचा त्याचाही फोन येतो दर रविवारी.
हा. मग त्याचा रिचार्ज कोण करत
हा तेच करते ती कुणी बी.
आहे ना?
संपलं पैसे घे, हा फोन लागना मग काय करू, भरू का नका नाही आम्ही भरू पोरी भर नाती ना बोला.
हा. आपण फक्त बोलायचं काम करायचं.
हा ते बघ पडलेली चाली बाय त्याच्यावर बघितलं तर आखाडा केवढा आहे बघ.
हा. हो.
आमच्या काळात सव्वाशे लहान पोरं, लहान मोठी पोरं सव्वाशे.
सव्वाशे पोरं ब- तालमीत येत होते आणि आता
हा आता कुत्री बी येणार बाबा ते आहे.
विसापूर मधलं सगळ्यात वयस्कर का तुम्ही?
हो बेकार आहे महाराज.
का तुमच्या पण अगोदरच आहे कोण?
हा एक दोन वर्षाची एक दोन आहे.
दोन आहे ते.
हं
म्हणजे तुम्हाला थोरली दोन आहे ते.
आहे.
हो. लक्ष आहे बरं का सगळीकडं, कुठं हालचाल झाली की लगेच लक्ष जातंय.
हा काय नजर कुत्री आहे का तू?
कुठ हा
हा, कोणी बी येऊ द्या जाऊ द्या, कुठं गेला कसा गेला कस पेला गेला सांगेन इथं बसून.
हा आहे ना, ये प्याला चाललाय.
हा हा, काय काय नजर का आपण झोपत नाही काय? आता उन्हाळभर इकडे बसलेलो असतो, त्याच्यात गार लागते बरं आपलं, एक ऊन लागतंय हे.
हा हा पिपळाच्या सावलीला आपलं गार निवांत.
दादा आला वय?
तर
दुप
कोण आहे इजा का लोक?
लिओ काय?
दुपारचं झोपता का नाही?
नाही.
नाही,
हा, मग सगळे का झोपला?
बरोबर.
हा,
मग व- झोपता कितीला?
सगळ्या साडेआठ नऊला.
नऊला झोपायचं आणि उठायचं कितीला?
हा, ते दोनला तीनला त्यातलं जाग काम नाही उठायचं करून, पण जाग
दोन. हा, दोन तीनला जाग येणारच.
येतीच मुंबईच्या चाली.
मग आंघोळ कधी करायची?
हा, आगोळा आता अलीकडे केलं या चकमामुळं बरीच दिवस.
आंघोळ. हा, आंघोळ नाही केली ते जखमामुळं.
हा हा, काय
हा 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 कशामुळं हो?
कसं ते काटोकी लागलं म्हणून नाव, आणि पुन्हा भिजल्यामुळे ही चिघळलं सगळं.
हा, साखर आहे तुम्हाला?
नाही.
नाही, मग हे चिघाळलं कसं मग?
हा हा, काय कळणार.
डॉक्टर काय म्हणला?
डॉक्टरला गेलो तो सरकारी दवाखान्यात, ते बिचारी म्हणले बाबा वय किती आहे, गोळी आहे त्या का?
हा
काय म्हण रतिबाची गोळी नाही बाबा, खरं आहे सांगाय.
हा रतिबाचे.
हा हा
हो, बरोबर आहे की.
हा
हा
म्हणजे औषधाची गोळी नाही तशी.
हा
हा, पण ती म्हणली बाबा तुमचं बी पी आणि हे काय दुसरं शुगर एक ओके आहे म्हणली,
शुगर. हा
त्या जखमामुळेच गेलो.
हा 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 मग बाकी काही त्रास नाही तुम्हाला?
हा हा, गोळ
हो, त्याला आहे ना देशी गायचं गोमूत्र लावा, होईल चांगलं.
लावायचं वय.
हा, देशी गाय ऐकसल का ना डोंगराला चराय जाणार आहे.
हा हा, ऐकते की बस आहे.
हा, मग त्यासनी गोमूत्र घ्या आणि ते लावा, बरं होतंय ते.
बाटली बरं आलो एक जणाला आणायला लावलं, घरात आहे.
हा, आहे का?
होय, लय फुरत आहे.
मग तुम्ही पुढचं आहे की.
हा
<laughs> हा,
बोलायचं अं, रागू आहे की म्हातारं दिसतंय.
हा, लय फुरत आहे सगळ्यात.
हा, अख्ख्या गावाला बिरी बिरी करेल एकटं असलं
हा, हा.
हा
आहे की. तोंडात जात नाही पण बोलायला रागू आहे की.
हा, आवाज नाही करून देत.
आहे ना, आवाज करून द्यायचा नाही.
हा,
चालतंय, जाऊ का?
हा बरं बरं जाऊ त्यातला आणि परत गावाकडे आली आम्ही पण आता आली त्याच्या बोरं गेलो तू.
हा. ध्यानात येईल.
हा गोपकवाली होती का तिकडं,
हा
असं चढाला गाव आहे आणि पावसाचा बे भरते बेजराच्या वेळेला.
हा.
आम्ही चौघं गेलो.
मग काम झालं का गेलेलं?
त्या बघ वाजत झालं त्या आमच्याच कसा ठराव होता, बेंद्रा दिवशीच बैल काढायची.
हा हा
आधी काढणारी काढायची आठ आठ दिवस, पण आमच्यात आमचा तापा असा होता
काय निवड बसाय खांदे कसं.
हा हा
जवळजवळ सत्तर ऐंशी बैलाचा.
हा
का की उद्या कामाला मोकळा
बरोबर. मग बेंद्रा दिवशी वाजंत्री नाही ती का होणार?
गावली म्हणून तर खर्च की खर्च का काय म्हणायचं, खर खर्च
हा. खरसुंडी घरणिकी,
हा तकडं गेलो.
घरणिकीला गेला होता मग डोंगरात गेला होता की?
हो पार होय होय, पण वाजत ते आणलं.
हा हा. आणली.
हा आणि चाली बडे तुमचं गाव
गिरणीचा तापा पहिला असायचा इकडे.
हा.
एक एक बार लाईट लावून बैलाच्या बैला काढून रात पडे
बैलाच्या शेंगाला काय लाईट लावायची?
काय मध्ये बंद.
बल लावायचा ते कशासाठी?
हो लाईटीच ठेव रातपाळी आणि बाया नाचवायची.
हा हा हा. त्यामुळे राहिलं नाही बघा.
हा बाबा
तालीम बघूया, बाबाने सांगितलंय तालीम बघून जावा, है ना?
बघा की हाऊस केवढा आहे.
जुन्या पद्धतीत तालीम आहे जुन्या.
हा कुत्री हागत असते.
जय हनुमान तालीम संघ विसापूर. लाईट नाही
नाही
हाय ती येते ती पोरं खेळायला.
येते ते येते, एवढी कुठे जावा कमी.
कमी झाले. हे किती वर्ष जुने होत आले?
लय दिवसाच्या कळलं नऊ शंभरच्या अधिक पहिले माणसं केली होती.
हो हो, शंभरच्या पुढचीच आहे.
हो
बांधकामावनं तरी वाटतंय सर शंभरच्या पुढची.
हो.
हे बा इकडे अशा कड्या
हम्म.
हे जुन्यातलं बांधकाम
पण ही काड्या कशासाठी हो?
ते पोरांनी ते पहिले माणसांनी लावलेले.
हा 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 बरोबर बरोबर.
आता वर चढाय नव्हती येत, कासरा अडकला की ते नेमकं चढाय येते.
हा, वर चालायसाठी कासरा.
हा चढायसाठी.
बघा, बेंद्राला बैल ही ह्यांच्याकडे बनवाय असते ती.
हो हो कुंभार.
कुंभार आहे तुम्ही? आता येते का बैल?
आता कशाला, आता नाही ते,
नाही, आम्हाला ते मग गणपतीच्या डेकोरेशनला ठेवायचे इथे.
नाही आता नाही.
नाही हा? चला.
आवत हाणून दाखव की मला चालतील का बैल? हा
नाही चालायची कटाळली ती ना.
मग आता थांबा, तुम्ही तिथं राहणार, मग मी उभा राहतो. मग हाण चालतील की?
चालते.
बघू धरा बर, मला बी घ्या. होय, किती बैल आहे ते.
चल.
उभं आहे का?
चल.